हाय हॅलो नमस्कार, तर मी रेश्मा. तर तुमचं एका माझ्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला मी काय दाखवते आहे पहा. मी मस्त अशी लाईटची माळ ना Meeshoवरून ऑर्डर केली आहे. खूप कमी प्राईसमध्ये आणि खूप स्वस्तामध्ये मस्त अशी लाईटची माळ आलेली आहे. पण इथे आपले एवढी गंमत आहे ना की ह्या लाईटच्या मालेला आपल्याला कुठेही कनेक्शनचा वापर करणं लागणार नाही. कारण आपण एखाद्या दाराला जरी लावली ना तर दाराला आपल्याला कनेक्शनचा वापर करायचा नाही. इतकी मस्त अशी आहे, कारण लाईटचा कुठेही हिला यूज होणार नाही. ते शेलवरती चालणार. तिचे फ्लावर्स तर बघा किती मस्त असे सॉफ्ट आहेत आणि दिसायलाही सुंदर आहेत. चाफ्याच्या फुलांची जी माळ असते ना, आपण जी फुलांची माळ करतो तशी वाटते आणि तिला प्रकाश पण खूप मस्त आहे. तर ही माल आहे ना मला एकशे चौऱ्याऐंशीला पडलेली आहे. तर आता ना खूप मस्त असे ऑफर चालू आहेत. तुम्ही याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की ऑर्डर करा, तर तुम्हाला पण आवडेल. बघा इतका प्रकाश आहे तिला, उजेड आपण ज्यावेळी लाईटचा आहे ना त्याच्यामध्ये पण इतका प्रकाश आहे. तर तोच प्रकाश तुम्ही अंधारामध्ये पहा, कुठेही रात्रीची जरी आपण लावून ठेवली ना तरीही चालणारी लाईट आहे. मस्त अशी अंधारामध्ये पण खूप उजेड आहे तिला, इतकी सुंदर अशी. मी तुम्हाला दाखवणार आहे की देवाजवळही प्रकाश किती सुंदर येतो, किंवा आपल्या देवाजवळ लाईट नसेल, लाईटचा प्रकाश कमी असेल, लाईट गेलेली असेल तर तुम्ही देवाच्या इथेही लावू शकता. इतकी मस्त लाईट आहे. तर तुम्ही नक्कीही ऑर्डर करा. मी तुम्हाला लिंक देते, त्याच्यावरती जाऊन तुम्ही लिंक करा, तुम्ही त्याच्यावरती जाऊन ऑर्डर करा. तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग बघा, मी देवाच्या इथं माझ्याही लावून दाखवले आहे तुम्हाला ही माल, तर कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्हाला आवडतं तुम्ही पण याच्यावर जाऊन मागवू शकता. इतकी सुंदर आहे. आता दिवाळीच्या सीझनमध्ये आपण दाराला वगैरेही लावू शकतो, इतकी मस्त माळ आहे. तर चला मग तुम्हाला कशी वाटते ती पहा आणि नक्की सांगा. अजून खूप सारे व्हिडिओ येतील, तर नक्की त्यांनाही तुम्ही सपोर्ट करा. आणि तुम्ही तेही व्हिडिओची लिंक देते, तर तीही जाऊन तिथं जाऊन प्रत्येक व्हिडिओला पहा आणि तुम्ही मागवा. तसेच खूप सुंदर सुंदर आता तिथे Meeshoला चालू आहे, तर सेल महासेल चालू आहेत आता.